वाडा तालुक्यातील नेहरोली ग्रामपंचायत येथे हळदी कुंकुवाचा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला, ज्यात महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता आणि कार्यक्रमाने एक सुंदर आणि आनंददायी अनुभव महिलांनी घेतला. कार्यक्रमाचे आयोजक नेहरोली ग्रामपंचायतचे सरपंच संजना संजय गिंबल, उपसरपंच प्रथमेश ठाकरे आणि ग्रामसेवक संजय पाटील, तसेच ग्रामपंचायतच्या महिला सदस्य वैष्णवी हांडेकर, अनन्या डोहाळे, भीमा दिवा, अर्चना ठाकरे, वैशाली वजरे, दिया भुयाल यांच्या मार्गदर्शनात हळदी कुंकू व महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. हळदी कुंकवामागील धारणा अशी आहे की प्रत्येक सुवासिनी ही साक्षात आदिशक्तीचे प्रतीक आहे, ज्यांना हळदी कुंकू लावताना त्यांच्या माध्यमातून देवीचे तत्व जागृत करतो, ज्यामुळे केवळ आध्यात्मिकच नाही तर घरात सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते. हळदी कुंकू समारंभ हा हिंदू संस्कृतीचे जपणूक करणारा समारंभ आहे. या समारंभाच्या माध्यमातून महिला एकत्र येतात, हळदी कुंकू करतात, वाण लुटतात, त्यामुळे त्यांची एकमेकांशी ओळख होते आणि स्नेह वाढतो. माणूसच माणसाच्या मदतीला धावून येतो. या झालेल्या ओळखीतून महिला एकमेकींना अडचणीत मदत करून पुढे जाऊ शकतात. आपणास काही अडचण जाणवली, समस्या जाणवली तर आवाज द्या, मी नक्की तुमच्या अडचणी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन, असे नेहरोली ग्रामपंचायतच्या सरपंच सौ संजना गिंबल म्हणाल्या.
इथे आम्ही महिला सक्षमीकरण होण्यासाठी महिलांचा कार्यक्रम केलेला आहे. हळदी कुंकूचा कार्यक्रम इथे केलेला आहे. कुठेतरी एक महिला.
आज नेहरोली ग्रामपंचायत अंतर्गत आम्ही महिलांना महिला मेळाव्याचे आयोजन केले आहे. महिलांना एकत्रित करणे व महिलांना सक्षमीकरण करणे हे आमचे संकल्प आहे. या उद्देशाने आम्ही महिलांना महिला मेळाव्याचे व हळदी कुंकाचे कार्यक्रमाचे आयोजन केले आहे.
आज नेहरोली ग्रामपंचायतमध्ये जो काही महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी आयोजित करण्याचं काम केलं त्यांना मी धन्यवाद देते. तर महिला सक्षमीकरणासाठी त्या पुढे आल्या आणि ग्रामपंचायतमध्ये तसं बघितलं तर सदस्य खूप आहेत, तर महिला जास्त स सदस्य आहेत, सरपंच महिला आहे. म्हणून मला तरी असं वाटतं का ह्या अशा महिलांचे कार्यक्रम घेतले तर महिला कुठेही कमी नाही. महिला अतिशय भरपूर असा हा असा आहे का कॅम्प्युटरप्रमाणे हा झटपटीचा आपला महिलांच्या संदर्भातला भाग आलेला आहे. कारण त्याच्यामधलं असं आहे का जसं सावित्रीबाई ज्याच्या पुणे शहरात आणि खेडेगावामध्ये त्यांनी शाळा काढली आणि त्यांचे मिस्टर महात्मा ज्योतिबा फुले त्यांनी त्यांना सपोर्ट केला आणि महिलांना शिक्षण देण्याची मुभा नव्हती. महिलांना अतिशय म्हणजे खालची दर दर्जा दिले जात असायचा, का चुला आणि मूल आणि पायाखालची वाण असं जे म्हटलं जायचं ते आता कुठेही म्हटलं जात नाही. आणि त्या महिलांना सक्षमीकरणाचं हे जे धोरण घेतलेलं आहे ते अतिशय सुंदर आहे. आणि ह्या वेगामध्ये महिला सुद्धा पुढे आहेत. महिला कुठे पुढे नाही आहेत. महिला एवढं मोठ्या घ घराचा संसाराचा गाडा सांभाळतात. महिलांमध्ये खूपच ताकद आहे, महिलांमध्ये एक नातं आहे, महिलांमध्ये एक सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी संसारातल्या सगळ्या व्याप त्यांच्या डोक्यात असतात. तरीसुद्धा त्या मुलींना शिक्षण देण्याची मुभा या घरातील महिलांचं म्हणणं असं आहे की माझी एक मुलगी जर शिकली तर ती दोन घरचा उद्धार करू शकते, म्हणून माझ्या महिलाला शिक्षण पाहिजे, हे दृष्टिकोन त्यांचा आहे. तर अशा त्या दृष्टिकोनाला खरोखर अतिशय हा कार्यक्रम राबला गेलेला आहे. चांगला सुंदर असा कार्यक्रम राब राबलेला आहे आणि महिला सक्षमीकरणाचं काम केलेलं आहे. तर ह्यापुढे देखील असेच कार्यक्रम होत राहावा. महिलांना उच्चता, महिलांना प्राधान्य, महिलांना एक हिंमत देण्याचं काम जे काही असे कार्यक्रम छोटे मोठे होत राहतील तर महिलांमध्ये खूप अतिशय सुंदर असं काम होईल. एवढं बोलून या ठिकाणी मी सर्वांना ग्रामपंचायतच्या मंडळीला धन्यवाद देते. आणि आमच्या ग्रामस्थ महिला या ठिकाणी आल्या, त्यांनी देखील मागील कुटुंबाचे दोन शब्द ऐकून घेतले. आणि या सावित्रीमाईमुळे आम्ही आज पुढे आहोत. जर सावित्रीमाई नसत्या, कामाई नसतो तर आम्ही मा सावित्रीमाईशिवाय आम्हाला कुठलीही महिला आणणार नाही का आम्ही कुठलीही मातेला न मानता आम्ही सावित्रीबाईला मानून आणि तिथं सकाळी उठून दर्शन घेतो. तर आम्हाला यापुढे असंच आम्हाला आमच्या लेकीला चालना मिळो आणि आमच्या मुलींना देखील शिक्षण मिळो, आमच्या मुली देखील प्रगतीशील राहू द्या. आणि ते पुन्हा बेडेगावात जी शाळा काढली त्या शाळेमध्ये ज्या महिला शिकवल्या त्या कलेक्टर झाल्या, इन्स्पेक्टर झाल्या, पायलट झाल्या, इंजिनियर झाल्या, अतिशय अशा झाल्या. सुंदर असा त्यांनी एक मा माइंड तयार केला आणि त्याच्यानंतर त्या महिला ज्या पुढे आल्या त्या महिला देशाची भारताची प्रगती करू शकल्या. एवढं बोलून या ठिकाणी मी माझे शब्द संपवते.